मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, किन्ही येथे भव्य दिवस एक मैदान होत आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि प्रथम क्रमांकाच्या मानकरीसाठी मिळणार आहे एक इलेक्ट्रिक स्कूटर मित्रांनो या मैदानामध्ये. आणि आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गट क्रमांक 1 ते 10मध्ये आदत गटामध्ये कोण गटपास झाले ते बघणार आहोत. गट क्रमांक 1चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी जानाईदेवी प्रसन्न गोळेवाडीकरांची गाडी सेमीसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. काना आणि प्रथमेश बार यांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अमोल ड्रायव्हर बोबडेवाडीकरांनी. गट क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी काशीद कात्रज मांगडेवाडी पुणे शिरवडीकरांची गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळवली विकास ड्रायव्हर अपशिंगेकरांनी. खेड शिवापूर अंगापूर आणि जामकरांचा तेजा पळाला आणि मांगडेवाडी कात्रज पुणे शिरवडे यांचा बाजी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी भंडामाचीची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी अपशिंगे खिंडवाडीकरांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली भैया ड्रायव्हर पाडळीकरांनी. गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी भोरकरांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी गुळुंबेकरांची गाडी. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सुरवडी फलटणकरांची गाडी सेमीसाठी पात्र. 8चा निकाल आहे. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी भीमा महाकाल फॅन्स क्लब अटपलवाडी ही गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली भीमानी महाकालची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरीकरांनी. गट क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी कोराळे बुद्रुककरांची गाडी छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली लखन ड्रायव्हरने, गाडी सेमीसाठी पात्र. 10चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी कर्जत सातार रोडकरांची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली. कर्जतकरांचा रायबा पळाला आणि सातार रोडकरांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी पळाली, गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 1 ते 10मध्ये जे जे नंदी गटपास झाले किनिये मैदानामध्ये त्यांना सेमीफायनलसाठी.